रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
Sangli येथे महावीर उद्यान येथे हास्य क्लबच्या वतीने ज्येष्ठासाठी विविध उपक्रम. Sangli येथे महावीर उद्यान येथे हास्य क्लबच्या वतीने ज्येष्ठासाठी विविध उपक्रम. रविवारी सकाळी 7 वाजता TV1 मराठीच्या टीमने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
70 टाळ्या स्टार्ट. 21, 22, 23, 24, 25, 31, 32, 33, 41, 42, 51, 52, 53, 54, 61, 62, 63, 64. चला, यांच्या वाढदिवसानिमित्त या पुढे या.
नमस्कार, मी नियाज मुजावर, महावीर उद्यान हास्य क्लबचा एक सदस्य आहे. गेली 11 वर्षापासून मी हास्य क्लबला येतो. हा हास्य क्लब आमचे अध्यक्ष मदनभाई ओसवाल यांनी 24/10/2004 साली सुरू केलेला आहे. यामध्ये हास्य क्लबमध्ये हास्याचे 8 प्रकार आणि व्यायामाचे 4 टप्पे असतात. आणि ह्या हास्य क्लबमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटी जी प्रार्थना होते त्यामध्ये जगातील सर्व जीवांसाठी त्यांना आनंददायी, सुखाचा, समाधानाचा जावो ही प्रार्थना करतो.
मोठमोठ्या हसण्यानं फायदे काय होतात ते सांगतो.
एक तर मोठमोठ्या हसण्यानं आपल्या शरीरातील अशुद्ध हवा सगळी बाहेर पडली जाते, आपलं फुफ्फुस मोकळं होतं आहे, नंतर शुद्ध हवा नवीन सकाळच्या पारी आपल्याला मिळतोय. आपल्या हसण्यामुळं मेंदूला, गालाला, घशाला, पोटाला, छातीला सगळ्याला व्यायाम मिळतोय आणि कोवळ्या उन्हात आपण व्यायाम करतोय त्याचाही फायदा होतोय. आम्ही प्रत्येकाचे वाढदिवस प्रत्येकाच्या तारखेला साजरा करतोय, सगळ्याला आनंद मिळतोय. त्यात एक नारळ आणि गुच्छ आम्ही त्यांना देतोय.
मी कल्पना सुरेश पाचोरे, हास्य क्लबचे एक सदस्य आहे. हां, हास्य क्लबची मी एक सदस्य आहे. हास्य क्लबमध्ये लेडीज अँड जेंट्स दोघे असतो. ज्येष्ठ नागरिक भरपूर असतात, पण ज्येष्ठ नागरिकांना इतका फायदा होतो की घरी कुठलीही हालचाल केली जात नाही, पण इथं पूर्ण हालचाल होते. हास्याच्या ह्याच्यामध्ये गालाचे, तोंडाचे पूर्ण व्यायाम केले जातात. हाताच्या बोटापासून पायाच्या घोट्यापर्यंत सगळे व्यायाम घेतले जातात. हास्य क्लबमध्ये हास्य भरपूर घेतले जातात. प्रत्येक दररोजचे 8 वेगवेगळे हास्य असतात. एकच हास्य रोज आहे असं नाही, पण व्यायाम हा रोजचा आहे, पण हास्य वेगवेगळे असतात. सगळे अगदी आनंदाने खुशीने येत असतात, सगळे खुशीने करतात आणि वेळात वेळ काढून सगळे हजर असतात.
नवीन मित्रमैत्रिणी भेटतात सगळ्यांचे.
हां, नवीन जरी मेंबर आले तरी त्यांना फी न घेता व्यायामासाठी आम्ही घेत असतो. पण हास्य क्लबमध्ये पूर्ण वर्षभर जर येणार असेल तर त्यांचं सदस्यत्व म्हणजे नोंद घेतली जाते.
मी तृप्ती शालदार. मी पण पहिल्यापासूनच ह्या हास्य क्लबची मेंबर आहे आणि इथले व्यायाम म्हणजे टॉप टू बॉटम सगळे व्यायामचे शरीराची हालचाल केली जाते. मेन म्हणजे मानसिक समाधान समाधान आहे. हास्याच्यामुळे म्हणजे भरपूर आपल्याला ते आनंद मिळते आणि नवीन लोकांशी ओळख होते. बागेत जरी एखाद दिवस नाही आले तर चुकल्यासारखं वाटते. त्यामुळे नवीन लोकांशी जोडायला मला फार आवडते. त्यामुळे मग हास्य क्लबच्यामुळे आनंद वाटते.
उन्हाळी पावसाळी 2 ट्रिप असतात आणि छोटे 2, मोठे 3 असे म्हणजे सहली घेतले जातात.
भेंडवडे ब्रह्मकांत, MSCBमध्ये होतो मी. 2011मध्ये रिटायर झालो. आणि या ज्यामध्ये व्यायाम म्हणजे सर्व जॉईंटचा व्यायाम होतो. हाताच्या बोटापासून ते पायाच्या बोटापर्यंत सर्व जॉईंट्स सुटले जातात त्याच्यामध्ये. त्याचबरोबर हास्यानंतर आम्ही दीर्घ श्वास घेतो, म्हणजे प्राणायामचा प्रकार होतो. नंतर माइंड कॉन्सन्ट्रेशनसाठी आम्ही पाय हलवतो, हे करतो, त्याच्यामध्ये माइंड कॉन्सन्ट्रेशन होते. म्हणजे याच्यामध्ये सर्वांग व्यायाम, अगदी मनाच्या ह्याच्यापासून मेंदूपासून ते खालच्या पायापर्यंत सर्व असा व्यायाम होतो. हास्यामुळे तुम्हाला श्वास भरपूर मिळतो, दीर्घ श्वास घेतो, असं हे आहे. आणि सर्व एकत्रीकरण आमचं हे होतो असं.
मी सौ रंजना सूर्यकांत साठे. मी गेली 14 वर्ष हास्य क्लबला येते आहे. जेव्हा हास्य क्लब मी यायला सुरुवात केली तेव्हापासून मी कधीही व्यायाम चुकवत नाही, कारण आम्हाला इथं आल्याशिवाय चैनच पडत नाही. आता कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही खूप जण व्यायाम करत होतो हे असूनसुद्धा, आणि त्यामुळे आमच्या इथल्या बऱ्याच लोकांना कोरोना झालेला नाही आहे आणि जे कोरोना झालेला आहे ते सुद्धा त्यातून छान बरे झालेले आहेत. हे मुख्य म्हणजे माझे मिस्टर 21 दिवस होते दवाखान्यात त्यावेळेस कोरोनामध्ये, पण ते त्यातून छान बाहेर पडलेत. तसे ते भेंडोडे काकासुद्धा रोज येतात व्यायामाला, ते सुद्धा दवाखान्यात होते महिनाभर. तर आम्हाला सगळ्यांना जॉईंट्सचा सगळ्यांना त्रास ज्यांना ज्यांना होता चिकनगुनियामुळे झालेला, तो सुद्धा यांनी बरा झालेला आहे. आणि आम्ही इतकं छान व्यवस्थित इथं व्यायाम करतो ना, तो दिवसभर इतके फ्रेश राहतो आम्ही आणि आम्हाला खूप उत्साह आणखीन आणखी वाढायला आहे रोजचा रोज. आणि इथलं आमचं जे कुटुंब झालेलं आहे, 150 लोक आमचे सभासद आहेत आणि 150 लोक रोज व्यायामाला बहुतेक येतात, 100 लोक तरी कमीत कमी येतातच. आणि सकाळची सुरुवात आमची इतकी छान झाल्यामुळं दिवस कसा सुंदर जातो आमचा, आम्हाला व्यायाम होतो, त्यामुळं प्राणायाम होतो, त्यामुळं शरीराला सगळं रक्ताभिसरण चांगलं होतं, जॉईंट्सचे व्यायाम होतात, डोक्यापासून मानेपर्यंत व्यायाम केल्यामुळं तेही असतं. बरं, आमची इथं खूप जेवणं असतात वाढदिवसांची, आमच्या क्लबची 4 जेवणं असतात, त्यामुळं तो आनंद आम्ही घेतो. तर ट्रिपाला जातो आम्ही सगळीकडं, 4-4 दिवस, 2-2 दिवस, 1-1 दिवस असं. उन्हाळी ट्रीप असती, पावसाळी ट्रीप असती, तो हाही आनंद मिळतो. आणि इथं आमच्याकडं सकाळी जर आलो नाही आम्ही तर दिवसभर रुखरुख लागते की आम्ही का आलो नाही बाबा, आम्हाला चैन पडत नाही दिवसभर. त्यामुळं आम्हाला खूप आनंद मिळतो यामध्ये आणि हा सगळं चुकवावं असं कधीही वाटत नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी पद्मा पवार. हास्य क्लब म्हणजे खरोखर सुरेख कल्पना ही आणि एक परिवार जे विविध क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, इथं कुणीही मोठा नाही लहान नाही, सगळे एक होऊन एकत्र व्यायाम करतात. आणि खरोखरच आज टेन्शनच्या जगात ह्या व्यायामाची गरजच आहे. आणि हसणं तर किती दुर्मिळ झालं आहे तुम्ही बघता, म्हणजे घरी हे मोबाईल आणि परिवाराचं सगळं कम्युनिकेशनसुद्धा होत नाही मोबाईलमुळं, त्यामुळं. आणि हास्य क्लब खरोखरच ही आत्ताच्या काळाची एक मोठी गरज आहे. आणि हे मला तर वाटतं ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सीमित न राहता सगळ्यांनी हे केलं पाहिजे. अगदी लहान मुलांपासून ह्याच्यात सगळे जॉईन झाले पाहिजेत, शाळा शाळातून ह्याचा प्रचार झाला पाहिजे, तेव्हा कुठंतरी हे हास्य क्लब आणि हे वाढीस लागेल ही संकल्पना. बस, बाकी सगळ्यांनी कव्हरच केलेलं आहे.
कांचन रावसाहेब पाटील. मी खरं म्हणजे माझी मैत्रीण रंजना साठे गेली बरीच वर्ष हास्य क्लबला जाते. खरं मी तिला म्हणायची, हसायचं काय त्यात, कसला व्यायाम असं म्हणायचे. पण जेव्हा मी गेल्यावर आता येत्या 12 नोव्हेंबरला मी जवळजवळ 1 वर्ष झालं आणि मी एकदाही चुकवलं नाही.
नाहीतर पूर्वी म्हणायची नाही बाई मला खूप काम असते, दीड दीड तास कोण घालवणार. पण एवढा फरक पडला आहे की हा इथून गेल्यावर आजारच सगळे, आधी आजार नव्हतेच पण आता काहीही आमची तब्येतीची तक्रार नाही. आणि आमचं हे इतकं चांगलं कुटुंब आहे की एकमेकांना आम्हाला बघितल्याशिवाय भेटल्याशिवाय चैनच पडत नाही. आणि इथं मुख्य म्हणजे डोळ्यापासून ते खालच्या पायाच्या अंगठ्यापर्यंत इतके सुंदर व्यायाम घेतलेले जातात. आणि मदन सर म्हणा, जाधव सर, हे कोठावळे, मुजावर अगदी आम्हाला म्हणजे बहिणींच्यासारखं वागवतात. त्यामुळे इथं कुठला परकेपणा वाटत नाही. किंवा आजकाल काय झालं आहे, सगळीकडे समृद्धी आली आहे पण कुठल्याही कुटुंबात समाधान दुर्मिळ झाले. त्यामुळे इथं आलं की अगदी आम्हाला समाधान दिवसभर अतिशय आनंदाचा, समाधानाचा, शांततेचा जातो. त्यामुळं ह्या सगळ्या टीमला माझा मनपूर्वक धन्यवाद. हां, माझं असं मत आहे की त्यांनी मोबाईलपासून जरासं परावृत्त होऊन थोडं जरी एक सकाळी एक 20-25 मिनटं जरी व्यायाम केला तरी त्यांना खूप बरं वाटेल. आणि दुसऱ्या दिवशीपासून वाटायला लागेल की मोबाईलपेक्षा हे जग खूप सुंदर आहे. कारण ते खूप, मी माझ्या नातवंडांना पण सांगते की ते आभासी जग आहे, त्याच्यापासून जरा दूर राहावा. आणि म्हणजे असं ग्राउंडवर खेळायला जात जावा, क्रिकेटमध्ये सहभागी व्हा, पण ऐकत नाहीत. पण मला असं वाटते की त्यांनी जरूर याचा विचार करावा. पेपर निदान संपादकीय तरी पेपरमधलं वाचावं. आणि बघूया हळूहळू वाचायला लागलेत आता, सगळी मुलं वाचतील का नाही याचं सांगता येणार नाही. पण आपलं पालकांचं कर्तव्य आहे की जरा वेळ पेपर बघ रे, मोबाईल बाजूला ठेव असं म्हणायला पाहिजे. किंवा आमच्याची जेवायला बसलो तर जरा संवाद साधायला पाहिजे मुलांनी. संवादामुळं खूप आपल्या मनातलं किंवा त्यांच्या मनातलं खूप गोष्टी आपल्याला समजतात आणि एकमेकाची सुखदुःख आपण वाटून घेऊ शकतो. नाहीतर आजकाल काय झालं आहे, नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल. त्यामुळे ते त्यांच्या मनात काय चाललं आहे ते कळत नाही किंवा आपण त्यांना काय सांगायचं हे पण ते समजून घेत नाही. खरं हे चुकीचं आहे. म्हणून मी त्यांना सांगते की मोबाईल जरा बाजूला ठेवा, असं ग्राउंडवर जावा, कुठं मंदिरात जावा, फिरायला जावा, म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. धन्यवाद.
माझं नाव सुभाष पोद्दार. इथे सगळे सर हाय क्वालिफाईड लोक आहेत, प्रोफेसर, इंजिनियर, डॉक्टर्स, सगळे वेल एज्युकेटेड आहेत. परंतु इथं सर्वजण एका स्टेजवर आहेत की एका प्लॅटफॉर्मवर आहेत. इथं ना पद बडा ना कद बडा, ये ग्राउंड पे जो खडा वो सबसे बडा.
डॉक्टर उदयराव जगदाळे. मला ह्या हास्य क्लबमध्ये आलेले अनुभव खूप छान आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सायन्स आहे. म्हणजे हास्य केवळ काही नाही तर डोक्यापासून पायापर्यंत असणारे फिजिओलॉजी अँड सायकॉलॉजी मेंटेन करण्याचं एक तंत्र आहे आणि याचा जगभर अभ्यास झाला आहे. म्हणजे या अभ्यासावर जगभर प्रसिद्ध झालं आहे की हे सायन्स अँड टेक्नॉलॉजी असल्यामुळं हास्य क्लब ही जगदमान्य असणारी गोष्ट आहे. ती सांगलीकरांनी स्वीकारली आहे. सांगलीत अनेक हास्य क्लब आहेत, पण हा महावीर हास्य क्लब हा सांगलीतला नव्हे, आपल्या महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट हास्य क्लब आहे.
त्यामुळं आपल्या फिजिओलॉजीला, सायकोलॉजी, इवन कोण करतं का डोळ्याचे व्यायाम? कोणी नाही. आपण डोळ्याचे व्यायाम करतोय, शरीराचे सर्व व्यायाम केले जातात. आणि हे सगळे, आणि मला एक अनुभव असा आला आहे की ज्यावेळेला आम्ही व्यायाम करतो त्यावेळेला काही लोकं फिरत असतात, बघतात, अरे किती छान करतात. आपण ते 2-4 वेळा उड्या मारतात, परत निघून जातात. त्यामुळं फार छान वाटते. 150 लोकांचा संच आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा पीक पॉईंट म्हणजे व्यायाम सिरियस होईल. त्यानंतर आम्ही ज्यावेळेला ट्रिपला जातो त्यावेळेला आम्ही बालाजीला गेलो असेल, UPला गेलो, MPला गेलो, खूप ठिकाणी प्रवास केला. आणि या प्रवासामध्ये असं असं झालं की आमची ही मैत्री एकत्र झाली. आम्ही सगळे मित्र आहोत, आम्ही मनाने एकत्र आहोत, सायकॉलॉजीने एकत्र आहोत, शरीराने एकत्र आहोत. आणि सगळ्यात छान की हे सगळे बंधुभावाचे रिलेशन्स आहेत आणि स्वच्छ मनाची माणसं एकत्र येण्याचं हे प्लॅटफॉर्म यामध्ये तयार झालं आहे. Thank you.
आता.
या जगातील सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांची दुःखे दूर हो, सर्वांची दुःखे दूर हो. आजचा दिवस विश्वातील सर्व जीवांना आनंदाचा, सुखाचा, सुखाचा आणि समाधानाचा लाभो, आणि समाधानाचा लाभो. ईश्वरी प्रार्थना.
We are the youngest people in the world. We are the healthiest people in the world. We are the happiest people in the world. We are the strongest people in the world. We are the Laughing Club member. We are the Laughing Club member. Hip hip. Hip hip. Hip hip. Have a good day.
Me PD Chavan, KWG कॉलेजला प्रोफेसर होते, प्राध्यापक होते. आम्ही हास्य क्लबला 15 वर्षापासून येते आणि या आमच्या हास्य क्लबमध्ये एरोबिक व्यायामापासून सर्व प्रकारचे व्यायाम होतात. सकाळी आल्यानंतर आम्ही तासभर व्यायाम केल्यानंतर सर्वजण फ्रेश होतो. आम्ही सर्वजण सिनियर सिटीजन आहोत. 60 ते 80 वर्षापर्यंतचे सगळे इथं सिनियर लोक आहेत. हे सगळे एकत्र येऊन व्यायाम करतात. वर्षातून 3-4 लहान ट्रिपा होतात, 2-3 मोठ्या ट्रिपा होतात. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, काशी, अयोध्या वगैरे आमच्या ट्रिपा झालेल्या आहेत. त्याबरोबर वर्षातून एक 4 जेवणं, प्रत्येकाचे वाढदिवस, सगळे मिळून वाढदिवसाला पैसे देऊन सगळ्यांचे बरेच जेवणं वगैरे होतात, नाश्ता देतात. आणि आम्ही सगळे एक दिलानं एक जिलानं, आमचं एक हे परिवार, एक कुटुंबच आहे.
सिनियर सिटीजन असल्यामुळे आमच्या मुलांनाही ट्रिपला गेलं तरी सगळी लेडीजची सगळ्यांची आमचे सर फार छान काळजी घेतात. त्यामुळे आम्हाला इथं सुरक्षित वाटत असते. आणि या व्यायामामुळं आजकाल मुलांना खरं या व्यायामाची गरज आहे. लहानपणापासूनच मुलांना चष्मे लागलेले आहेत, काही ना काही आजार आहेत, व्यायामाच्या अभावामुळं हे सर्व होत आहे. त्यामुळं आजकाल या हास्य क्लब व्यायामाची सर्व लोकांना, मुलांना, शाळेतील विद्यार्थ्यांनासुद्धा आजकाल ही गरज आहे. त्यामुळं हा आमचा हास्य क्लब एक छानपैकी कुटुंब परिवार आहे आणि आम्ही इथं दिवसभर या तासभर व्यायामामुळं फ्रेश राहतो. सगळी मिळून सर्व कार्यक्रम एकमेकांचे अटेंड करून फ्रेश राहतो. नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.